महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
चैत्राची चाहूल लागली की सूर्य आग ओकायलाच सुरुवात करतो. प्रचंड दाह आणि उन्हाच्या झळांनी लाही लाही होते. अशात शरीराला थंडावा देण्यासाठी पाण्याची गरज असते. वाढत्या तापमानामुळे पाणीही तापलेलं असतं. अशावेळी कोरड्या पडलेल्या घशाला थंड पाण्याची गरज असते. प्रत्येकाच्या घरी अशावेळी फ्रीज असेलच असं नाही. शिवाय फ्रीजचं पाणी शरीराला अपायकारकही ठरू शकतं. मग सर्वांना आठवतो तो माठ. मातीच्या माठांचाच हा काळ. माठाचं थंडगार पाणी शरीराला थंडावा देतं आणि मन तृप्त होतं. असेच माठ बनवण्याचं काम सोलापूर जिल्ह्यातील होटगी येथे सुरू आहे. उमेश कुंभार हे सुरेख माठ बनवतात. उमेश कुंभार हा गरिबांचा फ्रीज नेमका कसा बनवतात, माठाची मागणी कशी असते हे जाणून घेऊयात या स्पेशल व्हिडिओतून. उन्हाळ्याच्या झळा वाढतात तसं शरीरात पाणी कमी पडू लागतं. भरपूर पाणी प्या म्हणजे डिहायड्रेशन होणार नाही असा सल्ला अलीकडच्या दिवसात डॉक्टरही देताना दिसतात. आणि अशा वेळी आठवण होते ती थंडगार पाणी आपल्या पोटात साठवणाऱ्या माठाची. हे माठ तयार कसे होतात पाहूया सोलापूरच्या होटगी गावातल्या उमेश कुंभार यांच्याकडून.
नमस्कार, माझं नाव उमेश प्रकाश कुंभार. मी गेल्या 10 वर्षापासून या व्यवसायामध्ये आहे. गेल्या 10 वर्षापासून बघतो एवढं काय मागणी नाही डेऱ्याला, पण 2 वर्षापासून खूप मागणी आहे. तरी करून जास्त करून लोकांना ते सांगायचं की डेऱ्यातलं पाणी प्या, जास्त करून फ्रीजमधलं पाणी पिऊ नका.
काय प्रक्रिया कशी असते डेरा बनवायची?
प्रक्रिया खूप कठीण आहे सर याची डेरे बनवायची. माती आणून शेतातनं त्याला बारीक करायचं, मग चाळायचं, चाळून रॅट धुवून मशीनमध्ये कालवायचं, कालवलं की मग आकार द्यायला चालू होतो सर.
सुरुवातीला हातांनी काम करणाऱ्या उमेश यांना आता मातीचं मिश्रण करण्यासाठी मशीनचा आधार मिळालेला आहे. त्यामुळे काम सोपं झालं असलं तरी कष्ट तितकेच आहेत. मी लोकांना जास्तीत जास्त असं आवाहन करतो की तुम्ही फ्रीजपेक्षा डेऱ्यातलं पाणी प्या, असं उमेश सांगतो. हे माठ बनवण्यासाठी आधी शेतातून माती आणून ती चाळली जाते. मग मिश्रण बनवून माठाला आकार दिला जातो. हा माठ म्हणजेच डेरा वाळायला 2 दिवस लागतात, पण इतक्यात काम संपत नसतं. कष्ट अजून बाकी असतात. 2 दिवसांनी माठांना भट्टीत पक्क करण्यासाठी घातलं जातं. एक दिवस तावून सुलाखून भट्टीतून हे माठ बाजारात जाण्यासाठी तयार होतात.
कुटुंबातले सगळे, आपल्या कुटुंबामध्ये किती जण आहेत ते सगळे, हा महिला, आई, बहीण, भाऊ, वडील सगळेजण काम करतात.
सगळे महिला, किती कुटुंब आहेत?
इथं 10-15 कुटुंब आहेत, ते सगळेजण हेच व्यवसाय करतात.
पण आता हे मर्यादित कालावधीसाठी हे काम चालत असेल, किती दिवस चालतं हे माठ बनवायचं?
तसं तर अजून काय सांगता येत नाही पुढं.
कंटिन्यू उन्हाळ्यात त्याला जास्त मागणी आहे.
हा, उन्हाळ्यात असं मागणी आहे, पण पावसाळ्यात नाही चालू शकत हे काम.
हां, मग इतर वेळी काय काम करत
फक्त इतर वेळेस तर छोटे मोठे काम हेच करायचं, पण छोटे मोठे ते आकार राहते ते कुळली ते करायचं.
असेल? संक्रांत असते, दिवाळी.
संक्रांत, दिवाळी, पण त्या आपलं दसऱ्याला घाट लागते ते करायचं इतर वेळेस.
आता किती रुपयाला विकले जातं ते?
तर ते 40 लिटरचं जे डेरा आहे ना तो 100 रुपयाला जातो आणि 30 लिटरचं जे आहे ते 80 रुपयाला, हे जे आहे ते 70 रुपयाला जातो.
कुठं कुठं विकले जातं पण?
हे सर बघा, आपलं शेवटचं इंदोरपर्यंत गेलेलं आहे. इंदोर इकडं कर्नाटकला भरपूर लांब हुबळीपर्यंत गेलेला आहे.
या व्यवसायात लाखांची उलाढाल होत असली तरी हाताला फारसं काही लागत नाही असं उमेश सांगतो. अत्यंत कष्टाचं काम करूनही मिळालेली कमाई तुटपुंजी असली तरीही उमेश हे काम अत्यंत प्रामाणिकपणे करतो हे कौतुकास्पद. फ्रीजच्या पाण्यामुळे शरीरावर वाईट परिणाम होतात, त्यामुळं माठातलंच पाणी प्या हे आवर्जून सांगायला उमेश विसरत नाही.